तो सर्व जगाचा तारक आहे. आपण एखाद्या माणसाला तारतो, आपल्या कुटुंबातला म्हणा, मित्र म्हणा, एखादा सोयरा आपला, म्हणजे आपली आपली शक्ती जी आहे सीमित आहे, या चौकटीमध्ये आहे, मर्यादित आहे. पण भगवंत जो आहे सर्व जगाचा तारक आहे. बरोबर आहे की नाही? एखाद्या नावेला छोटस जरी छिद्र छिद्र असेल, एखादी नाव आहे, फक्त सुई एवढं जरी छिद्र असलं त्या नावाला, ते अख्खी ते नाव बुडून टाकते, छोटस छिद्र पूर्ण. आपण तारक नाही. म्हणून महाराज म्हणतात, महिमा तुमचा अपरंपार, सर्व जगाशी तुझा आधार, सर्व जगाशी तुझा आधार. महिमा तुमचा अपरंपार, सर्व जगाशी तुझा आधार, सर्व जगाशी तुझा आधार. महिमा कसा आहे तुझा? अपरंपार आहे. अपरंपार म्हणजे काय? ज्याचा महिमा अप आणि पार, म्हणजे इहलोकामध्ये महिमा आहे आणि परलोकातही महिमा आहे. काय काही लोक आहे, काही काही लोकांची ताकद फक्त उमरी पुरती राहते, उमरीच्या बाहेर कोणीच विचारणार त्याला. बरोबर आहे की नाही? काही काही माणसाची ताकद तालुक्यापुरती राहते, तालुक्याच्या बाहेर त्याला कोणीच विचारणार. भगवंत कसा आहे? आप आहे आणि पर सुद्धा आहे. त्याला अपरंपार म्हणतात. महिमा तुमचा अपरंपार, सर्व जगात तुझा आधार, सर्व जगासी तुझा आधार. हे विश्वराचं वर्णन होय बरं, वर्णन. एखादी आपल्याला एखाद्या म्हशीची चिठ्ठी करायचं आहे आणि सरपंचाकडे गेला, अहो साहेब, सरपंच साहेब मला म्हशी चिठ्ठी करून द्या हो. म्हणल्यावर ते सरपंच काय म्हणते, तुमच्या म्हशीचं वर्णन सांगा, तुमची म्हैस कशी आहे,
शिंग कशी आहे?
मग त्या म्हशीच्या मालकाला त्या म्हशीचं वर्णन सांगता यावं लागते, है की नाही? त्या म्हशीचे शिंग खोपडे हात, पायाला पांढरा आहे,
शेपूट गोंडा,
केपूस गोंडा, ते शेपूट गोंडा काळा आहे, डोसक्यावर चंद्र आहे, त्याला असं वर्णन सांगावं लागते. वर्णन सांगता आलं तर ते सरपंच त्याची चिठ्ठी करते, नाहीतर त्याला जर जमना गेलं. समजा एखादा पेशंट आहे, दवाखान्यामध्ये गेलाय, डॉक्टरने विचारलं काय झालंय तुम्हाला, सांगायला लागते आपल्याला काय झालंय ते, बरोबर आहे की नाही? पेशंट दवाखान्यामध्ये गेला, डॉक्टर म्हणलं काय झालं, कसं काय आलं दवाखान्यात, म्हणल्यावर ते काय म्हणाले, त्याला वर्णन करायला आले, साहेब मला कसं तरी होते हो म्हणला.
शाबाश.
आता डॉक्टरनं कसं कळावं, कसं तरी होते मला, डॉक्टर कसं काय कळावं, त्याला कोणती बिमारी आहे? मग त्यानं गोळ्या सुद्धा कशा कशाच देऊन टाकते त्याला. महिमा तुमचा अपरंपार, सर्व जगास तुझा आधार, सर्व जगास तुझा आधार. आदरणीय गंगाधरराव मारुतराव आडवे, राहणार मोजे मगरे पिंपळकोठा, तालुका मुदखेड या सद्भक्ताकडून चालू असलेल्या गणेशाच्या स्तवनावरती खुश होऊन 51 रुपयाची भेट पाठवली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल आभारी आहे, धन्यवाद. तुझ्याच चरणी ठेवून भार, भक्तजनाचा करीसी उद्धार, भक्तजनाचा मगाशी सांगितल्याप्रमाणे नरदेह आल्याच्या नंतर माणसाला, फक्त माणसाला, लक्ष 84 मध्ये फक्त मानवाला कर्माचं बंधन आहे, दुसऱ्या कुठल्याच प्राण्याला कर्माचं बंधन नाही. एक माणूस भर चौकामध्ये लघुशंका करायला उभं राहिला. चौकात,
चौकात.
भारतामध्ये महात्मा गांधी ग्राम स्वच्छता अभियान गाडगे बाबा चालू आहे, पण चौकामध्ये लघुशंकेला एक माणूस उभा राहिला. तेवढ्यामध्ये त्या नगरीचा एक शिपाई आला. अरे म्हणला, काय काय डोकं फिकं आहे की नाही तुला, लाज लज्जा आहे की नाही? म्हणला, हो, भर चौकामध्ये लघुशंका करायलास, तुला काय दिसते की नाही? म्हणला, हिंग बोर्ड लावलंय म्हणला भिंतीला, इथं घाण करू नये म्हणून. ते माणूस काय म्हणलंय, अहो बोर्ड तिथं लावलंय म्हणला, मी इथं लघी करालो म्हणला, तुम्हाला डोकं आहे की नाही म्हणला, तुम्ही जिथं बोर्ड लावले की नाही इथं लघु शंका करू नका, भिंतीवर लिहिलंय म्हणला, मी काय भिंतीवर करालो का म्हणला, लघी इथं करालो म्हणला मी. अरे म्हणलं काय डोकं फिक आहे की नाही म्हणला, इथला राजा म्हणला कसली सजा देते माहिती आहे का तुला म्हणला, हा चल म्हणला राजाकडे. त्याच्या दंडाला धरून ते शिपाई त्या माणसाला घेऊन राजाकडे.